वारं सुटलंय, ती छान वाटतंय.
दादा बघतात आपल्याकडे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. कालच्या माझ्या vlog ला पल्लवी आणि माझा जो vlog अपलोड केला होता त्याला इतकं सारं भरभरून तुम्ही सगळ्यांनी प्रेम दिलं, त्याबद्दल सगळ्या यूट्यूब फॅमिलीचे खरं तर मनापासून आभार. तर कालचा vlog बघितला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, ती पण बघा. आणि पल्लवी पल्लवीचा चॅनल आहे पल्लवीज डेली vlog म्हणून, त्याच्यावरती सुद्धा आपला vlog अपलोड केलेला आहे तिनं इथं आलेला, तर त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईन. त्यामुळे दोन्ही चॅनलवरती जा, दोन्ही चॅनलला भरभरून प्रेम द्या आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. तर इथं आता आम्ही ना कालच्या vlog मध्ये सांगितल्याप्रमाणे आनंदी गणेश मंदिराला दर्शनासाठी गेलो होतो. लहान मुलं सोबत असतील तर असं होतं की त्यांना परत येण्याची ओढ लागावी म्हणून म्हटलं चला गणपतीचं दर्शनही होईल आणि तिथं झोके वगैरे आहेत, घसरगुंडी वगैरे आहे, तर आस्था आरव खेळतील. आणि खरं सांगायचं तर आमचीसुद्धा पल्लवी आल्यानंतर एक वर्षाने गणपती दर्शनाला जाणं झालं. एवढ्या जवळ असून आम्हाला सुद्धा गणप गणपती दर्शनासाठी जाणंच होत नव्हतं. आणि मस्त एन्जॉय करत आता पावसाने सगळीकडे हिरवंगार असं वातावरण झालंय आणि
होणार का इथं? जर झोका इथं असला तर तुला राहावं लागेल, आणि नसला तर मग तुला मम्मी सोबत
माऊ कसं
गेलो.
जाऊ देणार.
वाटतंय?
मस्त. नाही तरी पण जिकड तिकडच असतंय ना, छान वाटतंय.
तिकडे कशी चाललेत बघ.
माझ्याशी रील शूट केली तर चालतात. हो उभी.
समोर तुम्ही बघू शकता की आनंदी गणेशचं वातावरण किती मस्त झालंय, कारण यावर्षी पाऊस थोडा लवकर आल्यामुळं इतकं मस्त हिरवंगार असं वातावरण झालं होतं. आणि खरं सांगायचं पल्लवीच्या स्वभावाबद्दल तर तिचाही स्वभाव खूप पॉझिटिव्ह, हसरा आणि बोलका आहे. त्यामुळे आम्हाला हा दिवस पूर्ण कसा अख्खा दिवस गेला हे काही समजलंच नाही. आणि हे खाली जे दिसतंय ते महादेव मंदिर आहे आणि आणखीन आपण गणपती मंदिरमध्ये पोचणार आहोत. पल्लवीच्या चॅनलवरती जो vlog अपलोड केला आहे त्याच्यामध्ये मस्त अशी गणपती बाप्पांची मूर्ती आणि मंदिर दाखवलेलं आहे, त्यामुळे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यामुळे पल्लवीच्या चॅनलवरती जाऊन नक्की तो vlog बघा, म्हणजे गणपती बाप्पांचं छान असं दर्शन होईल तुम्हाला. यापूर्वीही मी आनंदी गणेश मंदिरमधील बऱ्याच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तिथंसुद्धा पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला गणपती बाप्पांचं मंदिर आणि आजूबाजूचा परिसर आणि वातावरण किती छान आहे ते सुद्धा बघायला भेटेल. आणि जेव्हा आपण गणपती बाप्पाच्या मंदिराच्या समोर जातो त्यावेळेस अशा मस्त अशा इथं गायी आहेत.
की वर.
वर बसवलाय समोरच, कोण आलं कोण गेलं काय नाही. वारं सुटलंय, ती छान वाटतंय.
दादा बघतात आपल्याकडे.
ते म्हणणार फोटो इडी येते दोन. होय,
मग काय,
फोटो प्रेमी, व्हिडिओ प्रेमी.
फोटो प्रेमी. येस. हा चला.
करू का कॅमेरा चालू
गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि अगदी वीस पावलांच्या अंतरावरती इथं ना मंदिराच्या शेजारीच वेगवेगळे मसाल्याचे पदार्थ किंवा आयुर्वेदिक जी नोनी वगैरे अशा प्रकारची फळं वगैरे किंवा त्याची झाडं वनस्पतींची असतात ना, ते प्रत्येक झाडं लावलेली आहेत आणि ते झाड कशाचं आहे हे माहिती मिळावी म्हणून त्या प्रत्येक झाडाच्या खाली नावासहित त्याचे बोर्डही लावलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जर कधी आनंदी गणेश मंदिरला आलात तर नक्की हा परिसर बघायला विसरू नका.
आता खाली महादेव मंदिर आहे.
गणपती बाप्पा आणि महादेवांचं मंदिर जे आहे ते जवळजवळ आहे, अगदी एक मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि दोन्ही ठिकाणचं दर्शन घेतलं आणि दोन्ही ठिकाणची मंदिरं कशी आहेत हे बघण्यासाठी तुम्ही पल्लवीचा ब्लॉग नक्की बघा. आता दर्शन झालेलं आहे आणि घरी चाललेलो आहे. साधारणतः चार साडेचारचं टायमिंग होतं हे आणि नको असणारा क्षण आता बघावा लागणार आहे. नको असणारा क्षण असं का मी म्हणाले, तर आता पल्लवी निघालेली आहे, तिला असं जाऊच देऊ वाटत नव्हतं मला, पण काय करणार, तिची जॉईंट फॅमिली आहे, दादालाही रानातली बरीचशी कामं असतात, तर ते आत्ता निघालेले आहेत. जाताना तिलाही असं झालं होतं की पायच निघत नव्हता, म्हणजे अगदी करमून गेलं होतं. आमच्या दोघीचाही स्वभाव सारखाच बोलका असल्यामुळं साडेसात ते पावणे आठ वाजल्या होत्या निघण्यासाठी त्यांना.
पप्पांना दाखवू आपण ये.
पप्पांना दाखव तुझा.
सरक किशो.
तांदूळ थोडंच टाकते लवकर माघारी.
<laughs> लवकर यायचं.
हा थांब थांब,
काय म्हणली आई माव?
थोडेच टाकायचे म्हणजे लवकर माघारी यायचं.
थोडेच तांदूळ टाकायचे लव जेवढे तांदूळ आहेत तेवढे माघारी लवकर ये.
<laughs> चला पिशवी घेतली, पाण्याची बॉटल घेतली का पल्लवी?
चला बॉटल हा काय ते बाबा घेतली, बस सगळं घेतली.
तुझी पर्स,
चल
ट्रायपॉ ते हे सेल्फी स्टिक
ती सेल्फी स्टिक राहील मग.
राहिलीच असते. मगाशी खुर्चीवर ठेवली तर विसरल म्हणून.
ती डब्याची पिशवी घातली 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 लिंबू टाकली.
घेतला घेतला.
असल्या पिशव्या लय विसरते जरा.
हा
चला.
राहते का असता तू? होय ग,
ए हे काय झालं, चल की.
राहणार आहे आता.
पलीकडे कृष्णा नाही बाळा.
पलीकडली लाव की आपल्याला एक.
सगळ्या लाव.
पाया पडला नाही तुम्ही दोघी पण राहिला.
पडायचंय की.
पुढे घे. सँडल राहिली काय? शूज शूज घालत की ग. राहत तू राहते का?
हा बघ.
येऊ वाटलं की बिंदास फोन करायचा, ही ती म्हणायचं आणि या.
आता दादा काय घेऊन.
किती पण उशीर होत्या फोन करा गेल्यावर.
हा, होय होय.
तासाभरात पोचतो.
तसलं की पोचतोय हा.
हा आता येत जा दादा. दादा फोन करायचं बिंदास्त. ये वाटलं की इकडे वन डे ट्रिप करून येऊन जावा.
हा, होय होय.
राहायला या एका दिवशी आता.
राहिला या राहिला.
चला.
दमन जावा.
हा, होय होय.
फोन करा.
असता आयुष. आयुष येते आरव.
आता
आयुषच म्हणते ती म्हणतोय सगळी एकतर.
चला मग. चाल चाल जा.
सावकाश जावा.
हा, होय होय, चला चला.
हा हा
जा फोन यायला लागले आता.
होय होय होय.
हा फोन कर आत्तींना आता यायला
दमन जावा.
हो हो
लागलोय म्हणून.
इथूनच आत शिरा आले आपण.
हा हा हा.
जाऊ.
इथनच बाहेर जावा.
चालते, बाय. Bye bye.
सावकाश जावा बर का, गाडी फास्ट आहे तुमची.
चालेल, येऊ का?
हा हा.
Bye Bye.
bye. कसा वाटला मग आजचा छोटासा vlog हे कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब आणि लाईक करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.